वरचं बांधकाम बघा, एकदम पुरातन काळामधलं आहे. दगडी बांधकाम आहे हे सर्व बांधकाम बघू शकता.
ए सर,
राणी अरू, इकडे बघा तिघं पण. तुम्ही काय माहिती आहे का तुम्हाला ह्याच्यामधली थोडी माहिती?
आम्हाला काय माहिती नाही म्हणून आम्ही काय सांगू शकत नाही, फक्त बघू शकतो आम्ही.
हे कुठलं स्पॉट आहे आता? आपण कशा कुठे आलं?
हा ना, काय ते धान्य बिन्य ठेवत होते ना, इथं ठेवत होते बघ सगळं.
हा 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 आंबाखाना.
आंबा खाना, हा.
आंबाखानामध्ये इथे सर्व त्यांचं जुनं पहिलं सर्व खा धान्य धन सगळं होतं इथं.
धान्य बिन्य.
म्हणजे त्यांनी स्टोअर करून ठेवत होते, है ना? होय हो.
हॅलो. काकू घरी आहे?
हे सर्व इथं स्टोअर केलं जात होतं त्यांचं धान्य वगैरे जे आहे ते त्यांनी साचवून ठेवत होते इथे.
दुपारीपर्यंत येईल की सो वरनं चढून गेट. हा, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ. हा, पुढच्या गेटवर.
इकडे बघा, इकडे बघा.
खाली खाली.
आपण आता धान्याच्या कोठारामध्ये आहोत. हे धान्याचं गोदाम आहे, हे मेन गोदाम आहे. त्याच्या पलीकडे अजून दोन गोदाम आहेत. तर या मेन गोदामाला टोटल चार दरवाजे आहेत. हा त्याचा पहिला दरवाजा, हा बाहेर पडायचा दुसरा दरवाजा आणि समोर एकमेकाला लागून दोन दरवाजे. लाकडी दरवाजे असायचे. लाकडी दरवाजे लावून इमारत पॅकबंद केली जायची आणि जी धान्याची पोती असायची ती धान्याची पोती घेऊन वर जायला बाहेरून दोन जे जिने आहेत ते जिन्यातून धान्याचं पोती घेऊन वर जायचं. वर बघा एक मिनिट, वर जे होल दिसते ना त्या होलातून धान्याचं पोतं खाली असं ओतलं जायचं. म्हणजे आताच्या गोडाऊनसारखी पोती रचली जायची नाही, धान्य सुकतं आणि खुलं असायचं आणि त्याच्यामुळे ह्या एका कोठारामध्ये एकाच प्रकारचं धान्य असायचं. ह्याच्यामध्ये पूर्ण नाचणी असायची. ह्याच्या पलीकडे कोठार आहे त्याच्यामध्ये वरी असायची आणि शेवटच्या कोठारामध्ये बाजरी, गहू वगैरे राजांच्याकडे धान्य नव्हती, ही नंतर आली धान्य. तर या तीन कोठारामध्ये मिळून पंचवीस हजार खंडी, लक्ष द्या माहिती, पंचवीस हजार खंडी एवढं धान्य मावायचं. एक खंडी म्हणजे वीस पोती, पंचवीस हजार खंडी म्हणजे पाच लाख पोती धान्य मावायचं. आता एवढं धान्य लागायचं कशासाठी एवढ्या छोट्या किल्ल्याला? तर हा किल्ला बांधलेला आहे राजा भोजने दहाशे बावन्न साली.
म्हणजे छत्रपती शिवाजीराजांच्या पण चार पाचशे वर्षापूर्वी बांधलेला किल्ला आहे. या इमारती आपल्या राजांनी जिंकून घेतलेला किल्ला आहे. मग एक हजार वर्षापूर्वी कुठल्या मशिनरी होते का? काहीही नव्हतं, तरी पण एवढ्या मोठ्या इमारती घडलेल्या आहेत. आताच्या एकविसाव्या शतकामध्ये अद्ययावत मशिनरी आहेत, एवढ्या मोठ्या इमारती घडू शकतात, पण एक हजार वर्षाची वॉरंटी आता सध्या देखील कोण देऊ शकत नाही. मग याचं श्रेय जात आहे कोणाला? तर आपल्या सैन्यांना. आपलं पूर्वीचं जे सैन्य होतं ना, सहा साडेसहा सात फूट उंचीला धिप्पाड असायचं, धडधाकट असायचं, का तर खाणं कसदार होतं, खतबीत घालून असं नव्हतं. त्यामुळे आपल्या लोकांच्या तब्येती मजबूत असायच्या. तुम्ही येताना जे चौकात स्टॅच्यू बघितला का, नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांचा, साडेसहा फूट उंची होती त्यांची. दोन हातामध्ये पंधरा पंधरा किलोच्या दोन तलवारी घेऊन लढायचे. पाच चवड भाकर नाश्त्याला लागायची. एक चवड म्हणजे पाच भाकरी, पाच चवड म्हणजे पंचवीस भाकरी नाश्त्याला लागायच्या. जेवणाचा विचार करू शकत नाही आपण. मग राजांचं उद्दिष्ट काय होतं बघा, कुठल्याही किल्ल्यावर जर का वेढा पडला तर आपल्या सेनेची उपासमारी होऊ नये किंवा आपल्या सैन्यांना शरण जायला लागू नये, म्हणून राजांनी प्रत्येक किल्ल्यावर धान्याचे कोठार केले. तुम्ही जर रायगडला गेला तर रायगडला पण अंडरग्राऊंड जमिनीमध्ये धान्याचे कोठार आहेत, प्रत्येक किल्ल्यावर स्टोरेज केलं जातं, तर वेढा पडण्याची भीती असायची म्हणून. आता मी तुम्हाला सांगितलं वरून धान्य ओतलं जायचं, जोपर्यंत धान्याची लेवल वरून खाली या उंबऱ्यापर्यंत येत नाही तोपर्यंत कुठलाही दरवाजा उघडला जायचा नाही, दरवाजे बंद राहायचे. मग आतमध्ये साठा किती शिल्लक आहे हे बघायचं कसं, ओळखायचं कसं? जिन्यामध्येच खिडकी आहे बघा, त्या खिडकीतून आत वाकून बघितलं जायचं आतमध्ये साठा किती शिल्लक आहे ते. आणि हा ओळखायचा कसा, तर याला टप्पे आहेत बघा, खाली पहिला टप्पा, मध्ये दुसरा टप्पा आणि वर तिसरा टप्पा. त्या टप्प्यावर अंदाज केला जायचा की धान्य साठा किती वेळ टप्प्यावर आहे, अजून धान्य किती दिवस पुरेल, वेळा आहे तो पण पुरेल, मग पर्यायी मार्ग शोधला पाहिजे, हा याच्यावर अंदाज केला जायचा. मग आता तुम्ही काय म्हणणार की वरून धान्याची लेवल इथंपर्यंत येत नाही तोपर्यंत दरवाजे तर बंद असतात, मग धान्य बाहेर कुठून काढलं जायचं? तर इथून बाहेर पडायचं आहे. बाहेर जाताना पायामध्ये चौकोनी छोटंसं होल आहे बघा, या इकडनं हे होल आतून बाहेर आलेलं आहे. हे जे होल आहे हे होल आतून बाहेर आले, हे मोठं चौकोनी या बाहेर चौकात.
पळा.
हे होल बघितलं, हे होल आतून बाहेर निमुळत आलेलं आहे. तर वरून धान्याचं प्रेशर असायचं, दरवाजे चारी बाजून बंद असायचे. त्या ठिकाणी टोपण असायचं, त्याला कणगी म्हणतात. टोपल्याला कणगी असते ना, तशी कणगी तिथं असायची. कणगी साईडला उडली की प्रेशरमुळे धान्य बाहेर यायचं. मग लागेल तेवढं धान्य ह्या चौकामध्ये घ्यायचं आणि परत ती कणगी.
कुठल्या रंगाची खाल्ली का? आत्ताच खाल्ली का? हिरव्या रंगाची.
करिश्मा कशा बघ ना.
या अशा तीन कोट्या आहेत बघा, त्याच्यामध्ये सगळं धान्य साचवून ठेवलं जात होतं. इथं एक कोठी आहे, तिकडे एक आहे आणि पलीकडे एक आहे. तुम्हाला ते गायडन्सने गाईड करून सांगितलंच असेल कशा प्रकारे ह्या तीन कोठ्या आहेत.
उतरली का?
नेहरू उद्यानमध्ये आलो आता आपण. हे बघा, खूप सुंदर असं आहे नेहरू उद्यान आहे. शौर्या, हे आरू थांब, पुढे जाऊ नको.
पडशील तुझी आई मुद्दाम पाडले म्हणजे म्हणली बाई. तुला मारतो. ए नको मारू, नको मारू, राणीला मार.
हे आरूला नो- नको. ओ लेकरू मागं पडलं डोक्यावर खडे मातीत. शौर्या, शौर्या.
ये तुला घेतो, ये.
या मामा.
ये इकडे, इकडे ये. तुला तुला घेऊन मारतो.
वो.
पकड मला. हा, पाय इकडे का. करिश्मा सर ए.
मला घ्या की हो. मी मारू माझी बघा.
माझा फोटो काढ.
शनी, तिची जागा आहे.
जरासं मी बसते. मोबाईल थांबे, मी बसते.
आई गं. राणी येते का माझ्याकडं?
नको बाबा. हा, येते की.
I, I.
लई दिवसांनी पाळण्यात बसलो मी. बस.
ए, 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 आरू, उठ.
अरे उठ.
आरू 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 पडली आरू.
काय लागलं?
लागलं ती पडली. अगं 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 लेकरं.
चला चला.